नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या बंगालच्या उपसागरातील पावसाचा जोर कमी झाला आहे. अरबी समुद्रातील बाष्प विरुद्ध दिशेने जात आहे, त्यामुळे महाराष्ट्रात सध्या पावसाचा जोर कमी राहील. काही भागात पाऊस होईल. वातावरण बदलण्याकरता पुन्हा दोन तीन दिवसामध्ये एखाद्या हलक्या कमी दाबाची निर्मिती होईल आणि त्यामुळे पुन्हा वातावरण बदलेल. आजही आपण केवळ सात दिवसाचा अंदाज बघणार आहोत. आज महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. विदर्भात ठिकठिकाणी पाऊस होईल, भाग बदलत. दक्षिण कोकणात पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. कोकणातील पाऊस अकरा तारखेला वाढेल. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ असं पावसाळी क्षेत्र आता वाढत जाईल. कोकणातील पावसाचा जोर कायम असून मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा विरळ पाऊस होणार आहे चौदा तारखेपर्यंत. पंधरा तारखेला देखील विरळच पाऊस राहील, परंतु पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. त्यात विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल आणि कोकणातही पावसाचं प्रमाण कायम राहणार आहे. आपण बघतो की मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण सोळा तारखेला वाढणार आहे आणि कोकण किनारपट्टीच्या पावसामध्ये बऱ्यापैकी जोर कायम आहे. आज दहा तारखेला स्कायमेटने मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण दाखवलंय. कोकणात हलक्या पावसाची शक्यता आहे. उद्या पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. या पावसाच्या प्रमाणात बारा तारखेला प्रभाव वाढेल. तेरा तारखेला कोकणातला पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात पाऊस वातावरण कायम राहणार आहे. चौदा तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याचे दक्षिणी भाग असं पावसाळी वातावरण राहून कोकणातील पावसाचा जोर अधिक वाढेल. तीच परिस्थिती पंधरा तारखेला राहणार आहे. स्कायमेटने तरी सोळा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण सर्वदूर वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. पुढील तीन दिवसामध्ये मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीला मात्र जोरदार पाऊस होईल. जवळपास पालघर ते रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत काही ठिकाणी मुसळधार सरी देखील होतील.
जुलै हा तसा कोकणासाठी अतिवृष्टीचा, पूर्व विदर्भासाठी आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात सुद्धा अतिवृष्टीचा ठरण्याची शक्यता आहे. हलकी ढगाळ परिस्थिती सोडता महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण सध्या या मॉडेलने देखील दाखवलेलं नाही. कोकणातही उघडीप आहे. दुपारनंतर ढगाळ वातावरण आणि विरळ पाऊस असं पर परिस्थिती निर्माण होईल. कोकणात दुपारनंतर हलका ते मध्यम सरी होण्याची शक्यता आहे. थोडंफार वातावरण अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिवमध्ये असू शकतं. नाशिक जिल्ह्यातही पावसाची अपेक्षा आहे. जळगाव दक्षिण, बुलढाणा, अकोला आणि अमरावतीमध्येही पावसाळी क्षेत्र असणारे, नागपूरमध्येही पावसाळी क्षेत्र असणं अपेक्षित आहे. आज रात्री उशिराही मराठवाड्याच्या काही भागात पाऊस असू शकतो. अकरा तारखेला रायगड, रत्नागिरी, पालघरपर्यंत पावसाळी प्रमाण वाढू शकतं. छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात पावसाची शक्यता अकरा तारखेला आहे. विदर्भातही पावसाचं प्रमाण हे सरकण्याची शक्यता आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता बारा तारखेला आहे. यामध्ये कोकण, मराठवाडा, विदर्भ असं हे पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. बारा तारखेला दुपारनंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून पावसाचं प्रमाण वाढेल. पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. मराठवाड्याच्या पूर्व भागातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच अकरा आणि दहा तारखेच्या तुलनेत बारा तारखेला पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. एकूणच हवामानातला बदल म्हणजे कोकणात तेरा तारखेपासून पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान पूर्व विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पाऊस पडण्याचा अंदाज दिलाय. या तेरा तारखेला बऱ्याच विभागात पावसाळी वातावरण असू शकतं असाच अंदाज आहे. मात्र काही विभाग सुटलेले आहेत, त्या ठिकाणची शेतकऱ्यांची प्रतिक्रिया थोडी तीव्र आहे. बघतो चौदा तारखेला एक हजार हेक्टापास्कलचा हवेचा दाब पुन्हा महाराष्ट्रात होणार आहे. म्हणजे चौदा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण सकारात्मक होऊन प्रमाण वाढणार आहे. पंधरा तारखेलाही सरासरी महाराष्ट्रातील पावसाचं क्षेत्र वाढेल असाच अंदाज आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र हा पावसाचा जोर आहे. महाराष्ट्रावर एक चक्राकार स्थिती सरकत असून हलक्या स्वरूपाचा हा कमी दाब आहे. त्यामुळे पालघर ते पालघर, ठाणे, पुणे आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी सोळा तारखेला होईल. महाराष्ट्रात सुद्धा मोठे पाऊस सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागात राहतील आणि हे उत्तर महाराष्ट्र नाशिकच्या दिशेने वाढत जातील. आपल्या जमिनींमध्ये फार पाऊस सामावून घेण्याची क्षमता नाही. जर पावसाचं प्रमाण वाढलं तर शेतकरी पावसाला कंटाळतील. सोळा तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत कमी दाबापाठी कमी दाब येण्याची शक्यता असून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. काही विभागात ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी संयम बाळगावा हीच विनंती.